नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले भूगोल विषयाचे एकूण 1600 MCQ प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया MCQ police भरती भूगोल. खालीलपैकी कोणते भारताचे मिसाईल नाही? अर्जुन. अंजीर पिकाचे उत्पन्न जास्त प्रमाणात कोठे घेतले जाते? राजेवाडी. भूदलाच्या प्रमुखांना काय म्हणतात? जनरल. महाराष्ट्रातील कोणता विभाग पूर्वी निजामाच्या राज्यात होता? मराठवाडा. राजमाता जिजाऊ साहेब यांचे जन्मस्थान असलेले सिंदखेड राजा हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? बुलढाणा. खालीलपैकी कोणता किल्ला रायगड जिल्ह्यात नाही? लोहगड. गोंदिया जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कुठल्या लोकांचे पुनर्वसन करण्यात आलेले आहे? तिबेटियन. रिश्टर स्केल हे काय मोजण्याचे मापक आहे? भूकंप लहरी. महाराष्ट्रातील गडचिरोली जिल्ह्यामध्ये कोणती आदिवासी जमात दिसून येते? माडिया गौंड. खालीलपैकी नमूद पर्यटन स्थळ व जिल्हा यांची चुकीची जोडी ओळखा. प्रतापगड, सांगली. खालीलपैकी कोणते ठिकाण अष्टविनायकांपैकी नाही? गणपतीपुळे. सातारा जिल्ह्यामधील 12 मोटींची विहीर कोणत्या गावी आहे? लिंब. ब्रॉडगेज यामध्ये दोन रुळातील अंतर खालीलपैकी किती असते? 1.676 मीटर. लातूरातील वळूची बैल कोणती जमात देशभर प्रसिद्ध आहे? देवणी. महाराष्ट्रातील आदिवासी जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? नंदुरबार. हर्णे बंदर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? रत्नागिरी. खालीलपैकी कोणते पर्यटन स्थळ रत्नागिरी जिल्ह्यात आहे?
वरीलपैकी सर्व. सुपारी संशोधन केंद्र रायगड जिल्ह्यात कोठे आहे? श्रीवर्धन. पारस औष्णिक विद्युत केंद्र अकोला जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? बाळापूर. हेमलकासा हे स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली. शहर व विमानतळ याबाबतची चुकीची जोडी ओळखा. अर्जुन मुंडा विमानस्थळ, गोंदिया. बांदिया व इंद्रावती नद्यांचा संगम कोणत्या पोलीस मदत केंद्राजवळ आहे? दामरंचा. कोयनानगरला कोणत्या वर्षी भूकंपाचा भीषण तडाखा बसला होता? 1967. आशियातील सर्वात मोठे कृषी महाविद्यालय कोणते? चौधरी चरणसिंग हरियाणा कृषी महाविद्यालय. खालीलपैकी कोणते अभयारण्य चंद्रपूर जिल्ह्यात आहे? ताडोबा अंधारी. कळसुबाई शिखर कोणत्या पर्वतावर आहे? सह्याद्री. सुमराण हा शब्द कोणत्या लोकनृत्याशी संबंधित आहे? धनगर नृत्य. भरतपूर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? राजस्थान. संत गोरोबा कुंभार यांची समाधी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? उस्मानाबाद. कोणत्या डोंगररांगांमुळे तापी पूर्णा खोरे गोदावरी खोऱ्यापासून वेगळे झाले आहे? अजिंठा व सातमाळा. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.